निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. वंचित बहुजन आघाडीचा संगमनेर सेवा समितीला पाठिंबा. समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन राजकारण विरहित स्थापन केलेल्या संगमनेर सेवा समिती ही राज्यघटना व समानतेचा विचार मानणारी आहे. मागील एक वर्षांपासून संगमनेर शहर हे अस्वस्थ आहे आणि असुरक्षित आहे. या शहराला पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी संगमनेर सेवा समिती कटिबद्ध असून या समितीच्या सर्व उमेदवारांना वंचित बहुजन विकास आघाडीचा जाहीर पाठिंबा देत असल्याचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आलं. संगमनेर येथील पावबाकी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली. यावेळी आमदार सत्यजित तांबे, वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते, जिल्हा उपाध्यक्ष तथा शहर निरीक्षक अजित ओरा, तालुकाध्यक्ष वैभव मोकळ, जिल्हा उपाध्यक्ष संदीप मोकळ, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जावेद शेख, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सोमेश्वर दिवटे, प्रभाग 9चे उमेदवार अमजद खान पठाण व श्रीमती विजयाताई जयराम गुंजाळ, अमित गुंजाळ आदीजण उपस्थित होते. यावेळी बोलताना राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते म्हणाल्या की आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमधील सर्व समाज घटकांनी एकत्र येऊन राजकारण विरहित संगमनेर सेवा समिती स्थापन केली आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीकडून अनेक कार्यकर्ते इच्छुक होते. मात्र आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेर 2.0 हे व्हिजन घेऊन समिती स्थापन केली आहे. त्यामुळे चांगल्या कामाला पाठिंबा देण्याबरोबर संगमनेरला पुन्हा चांगलं वैभव प्राप्त करून देण्यासाठी एकत्र लढणं गरजेचं आहे. या समितीनं अनेक युवा चेहऱ्यांना संधी दिली आहे. संगमनेरमधील बाह्य आक्रमण, वाढलेली असुरक्षितता, अशांतता, अंमली पदार्थांची तस्करी हे थांबवण्यासाठी सर्व नागरिकांनी संगमनेर सेवा समितीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी उभं राहावं असं आव्हान देखील उत्कर्षाताई रुपवते यांनी केलं आहे. बघूयात.
आज संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत आणि संगमनेरमध्ये आमदार सत्यजितदादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली जी संगमनेर सेवा समिती स्थापित झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये बरेच समविचारी पक्ष एकत्र काम करत आहेत, त्याच सेवा समितीसोबत वंचित बहुजन आघाडी पण सामील होत आहे. बऱ्याच प्रभागांमध्ये आपले बरेच कार्यकर्ते इच्छुक होते, पण एकूणच शहराची व्यवस्था आणि आत्ताची परिस्थिती बघितली तर आपण जर वेगवेगळे लढलो तर पुन्हा ज्या शक्ती आपल्याला आपल्या तालुक्यात नको फोफावायला पाहिजे तेच पुढे येतील. म्हणून हा निर्णय खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत. म्हणून काही ठिकाणी आपलेही काही इच्छुक होते, त्यांनाही आम्ही मग थोडं थांबवून घ्यायला सांगितलं आणि प्रभाग क्रमांक 9 मध्ये समविचारी जे सगळे आमचे कॅन्डिडेट्स होते त्यांना सहमतीने, ज्याच्यामध्ये अमजदभाई पठाण असतील आणि आमच्या गुंजाळ काकी असतील, ह्या दोघांना पण आम्ही सहमतीने तिथे उमेदवारी समितीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या माध्यमातून एवढंच सांगेन की जे विजन संगमनेरकरांसाठी या समितीचं आहे, आपण सगळ्यांनी युट्यूबमध्ये बघा किंवा सोशल मीडियावर सगळीकडेच मोठ्या प्रमाणात ते आपण बघितलं असेल की नेमकं पुढची दिशा संगमनेरची काय. आपल्या गावाच्या तालुक्याच्या नावातच संगम आहे, त्यामुळे सगळ्या समाजांना एकत्रित घेऊन पुढचा विकास कसा करता येईल ह्याचं विजन अगदी क्लिअरली याच्या मांडलं. आणि मला एक जी खासियत ह्या सगळ्या गोष्टींची वाटते की बरेच युवा चेहरे, आपण सातत्याने म्हणतो नवीन चेहरे येत नाही, तेच तेच चेहरे येतात, पण बरेच युवा चेहरे या निमित्ताने समितीच्या माध्यमातून पण येतात. अमजदभाई आमचे पण एक नवीन उभरतं नेतृत्व समाजाचं आहे आणि मला निश्चित खात्री आहे की संगमनेरकर अगदी यथोचित विचार करून पुढचं पाऊल त्यांचं उचलतील. जी काही निवडणूक आता 2 तारखेला होणार आहे, मतदान आहे 2 डिसेंबर रोजी. माझी विनंती राहील सगळ्या संगमनेरकरांना की तुम्ही प्रचंड बहुमताने संगमनेर सेवा समितीच्या बाजूने उभे राहावं. धन्यवाद.
आपण आज संगमनेर आमदार satyjeet tambe यांच्या सोबत काम करायचा निर्णय घेतला किंवा मग त्यांना आपण सपोर्ट केला, तर याच्या मागचा उद्देश काय? दोन आमदार आपल्याला लाभलेला आहे संगमनेरकरांना, एका ठिकाणी amolkhatal आहे, एका ठिकाणी satyjeet दादा आहे आमदार. तर आपण हे चॉईस का केलंय का, इकडे का तुमचा पलडा भारी दिसतोय?
खरं तर आमचा कोणाचा वैयक्तिक प्रश्न असण्यापैकी आम्हाला राष्ट्रीय नेतृत्वाने जो आदेश किंवा एक अजेंडा दिलेला आहे, संविधानाला मानणारे आणि एकूणच समतेच्या चळवळीला मानणारे जे पक्ष आहेत त्यांच्यासोबत तुम्ही जावं. लोकल इलेक्शन जरी असले तरी आपण वैचारिक तडजोड नाही करू शकत, हे आम्ही अगदी स्पष्टपणे पहिल्या दिवसापासून जेव्हा आम्ही पण सगळे चर्चा करायला लागलो हे झालं होतं. त्यामुळे तुम्ही जर बघाल तर महाराष्ट्रात इतरही ठिकाणी जसं नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी सरळ सरळ काँग्रेससोबत 50-50%, कारण तिथे स्ट्रेंथ खूप आहे पक्षाची. त्यानंतर बुलढाण्यामध्ये पण युती झालेली आणि बऱ्याच ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे समविचारी पक्ष आहेत काँग्रेस, एनसीपी या सगळ्यांबरोबर जाण्याचे आम्हाला साधारण कल होता. आपल्या संगमनेरमध्ये जर असं आपण बघितलं तर संगमनेर सेवा समिती ही अशी आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या समविचारी पक्षांचा ऑलरेडी तिथे एक एकोपा झालेला आहे. मग त्याच्यामध्ये राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, इतर सगळे मित्र पक्ष असो, या सगळ्यांचा तिथे ऑलरेडी एक बॅलन्स झालेला आहे आणि म्हणूनच त्यांच्यासोबत जाण्याचा कल आमचा आहे. त्याचबरोबर एक विजन जो संगमनेरसाठी ह्या सगळ्या समितीने मांडलाय तो म्हणजे 2.0चा, संगमनेर 2.0 म्हणजे एक नवीन अपग्रेडेड व्हर्जन संगमनेरचं पुढच्या 5-6 वर्षात आपल्याला निर्माण करायचंय. त्या कामामध्ये सुद्धा आमच्यासारख्या युवा नेतृत्वाचं कुठेतरी योगदान लागावं. सगळ्या कार्यकर्त्यांच्या ज्या कल्पना आहेत, प्रत्येक विभागामध्ये छोटे छोटे प्रश्न आहेत आणि प्रत्येकाकडे त्याचं काही ना काही छोटं छोटं सोल्युशन आहे.
ह्या पुढच्या काळामध्ये या सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन त्या सगळ्या प्रलंबित कामांवरती कसा आपल्याला एक तोडगा काढता येईल आणि 2.0 संगमनेर हे कसं निर्माण करता येईल, हा प्रयत्न निश्चित ह्या सगळ्याच आघाडी आणि ह्या समितीच्या माध्यमातून होणार आहे.
संगमनेरकरांना या निमित्ताने काय आव्हान करणार आहात?
संगमनेरकरांना हेच आवाहन राहील की येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आता तर 10 दिवस अजून बाकी आहेत आणि खूप काही गोष्टी होतील, पण कुठल्याही गोष्टींना आपल्या भ्रमिष्ट करण्याच्या पण बऱ्याचशा पद्धती सध्या सुरू आहेत. सोशल मीडिया असो, इतरही गोष्टी आहेत, त्या कुठल्याही गोष्टीला आपण बळी न पडता आपल्या संगमनेरकरांसाठी, आपल्या सामाजिक सलोख्यासाठी जे महत्वाचं आहे आणि आपल्याला खरा विकास जो करून देऊ शकतो अशा या सगळ्या युवा टीम सोबत आपण राहावं आणि 2 तारखेला येणाऱ्या इलेक्शनमध्ये संगमनेर सेवा समितीच्या बाजूने मतदान करून संगमनेरला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावा.
आमदार सत्यजित तांबे यावेळी म्हणाले की मागील 4 वर्षांपासून नगर परिषदेमध्ये प्रशासक राज आहे, त्यामुळे अनेक कामे रखडलेली आहे. शहरातील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. संगमनेरमधील विविध संघटना व समविचारी लोकांनी एकत्र येऊन 11 जुने व 20 नवीन चेहरे या निवडणुकीमध्ये दिलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीनं अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देऊन संगमनेर सेवा समितीला पाठिंबा दिला असल्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केला. यावेळी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. संगमनेर नगरपालिकेची 2025 सालची निवडणूक आता होती आहे. तब्बल 9 वर्षांनी संगमनेरमध्ये निवडणूक होत आहे. मागचे 4 वर्ष संगमनेरमध्ये प्रशासक राज होता आणि त्याच्यामुळे कुठेही नगरसेवक नव्हते किंवा नगराध्यक्ष कार्यरत नव्हते आणि म्हणून अनेक अडचणी खरं तर शहरांनी आता मागच्या 4 वर्षामध्ये पाहिलेल्या आहेत. संगमनेर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न मागील काळामध्ये आम्ही सगळ्यांनी केलेला आहे आणि त्याचमुळे या निवडणुकीमध्ये देखील संगमनेर सेवा समिती या नावाने आपण समविचारी सगळ्या लोकांना सोबत घेऊन आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक पक्षीय जोडे बाजूला ठेवून आपण संगमनेरकर म्हणून स्वाभिमानाने आपल्या लोकांना एकत्र घेऊन एक आघाडी तयार केलेली आहे. आणि या संगमनेर सेवा समितीच्या वतीने 30 उमेदवार नगरसेवक पदाचे आणि एक नगराध्यक्षाच्या असे उमेदवार आपण उभे केलेले आहेत. आपल्याला चिन्ह देखील सिंह याच्यामध्ये मिळालेलं आहे. आणि या संगमनेर सेवा समितीमध्ये आम्ही खरं तर आव्हान केलं होतं सगळ्या लोकांना की आपण सगळ्यांनी राजकीय विचार आपले बाजूला ठेवून एक संगमनेरकर म्हणून एकत्र यावं आणि संगमनेरला आपल्याला पुढच्या दिशेला घेऊन जाण्यासाठी आपण चांगलं एकत्रितपणे काम करूया असं आव्हान आम्ही केलं होतं. आणि आमच्या आव्हानाला वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. वंचित बहुजन आघाडीचे अजिजभाई वोरा असतील, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष वैभवजी असतील, त्याचबरोबर राज्याच्या प्रवक्त्या आणि आमच्या जुन्या सहकारी असलेल्या उत्कर्षाताई रुपवते असतील, हे सगळेजण एकत्र आले आणि आम्ही एकत्र बसलो. अनेक विचार विनिमय झाले. संगमनेर शहराच्या विकासासाठी त्यांच्याही अनेक संकल्पना आहेत, त्या संकल्पना देखील आम्ही समजून घेतल्या आणि पुढच्या 5 वर्षामध्ये कशा पद्धतीने एकत्रित काम करता येईल यावर आमची विचारविनिमय झाला आणि आज वंचित बहुजन आघाडीने संगमनेर सेवा समितीला पाठिंबा दिलेला आहे. हा पाठिंबा देत असताना अनेक उमेदवारांवर देखील आमच्या चर्चा झाल्या. कोण कोण उमेदवार कशा पद्धतीने कार्यरत राहू शकता याही बद्दल चर्चा झाल्या आणि वॉर्ड क्रमांक म्हणजे प्रभाग क्रमांक 9 जो आहे, या प्रभाग क्रमांक 9 मधील जे दोन उमेदवार आहेत, एक म्हणजे आमचे अमजदभाई आहेत, ज्यांना 5680 नावाने ओळखलं जातं, ते अमजदभाई असतील आणि महिलामधून आमच्या विजयमाला गुंजाळ असतील. हे या दोन्ही उमेदवारांना सहमती देऊन आम्ही खरं तर वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही सहमतीने हे उमेदवार दिलेले आहेत. येणाऱ्या 2 तारखेला होणाऱ्या संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी, संगमनेरकरांनी, वंचित बहुजन आघाडी, आम्ही सगळेजण एकत्रितपणे आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आपण सर्वांनी आमच्या सिंह या चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या संख्येने आम्हाला बहुमताने निवडून द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये या शहराला अभिप्रेत असलेलं सगळं चांगलं काम निश्चितपणाने आम्ही करू आणि महाराष्ट्रामध्ये संगमनेरचं नाव लौकिक होईल असं एक काम आम्ही सगळेजण करू याची ग्वाही आपल्याला मी या निमित्ताने देतो.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.